माझ्या ठाई प्रीती नसली तर मला काहीच लाभ नाही. आता चौथ्या वचनापासून फार महत्वाच्या गोष्टी, सोळा गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. प्रीती म्हणजे काय? म्हणजे गॉस्पल जे आहे, it is a power. त्याच्या ठाई सामर्थ्य आहे आणि ते सामर्थ्य ज्यावेळेस तुमच्या आतमधून बाहेर पडतं, अनेकांच्या जीवनामध्ये जे अनेक डोंगर आहेत ते उद्ध्वस्त करतं. It has a power. सुवार्तेमध्ये power आहे, सामर्थ्य आहे. ते सामर्थ्य तुमच्याजवळ आहे. काय आम्ही डिक्लेअर केलं? पवित्र शास्त्र हा देवाचा परिपूर्ण शब्द आहे. आणि हेच आम्ही आजचा नववा भाग आहे. नवव्या भागात आपण आलेलो आहोत. नवव्या मुद्द्याकडे आम्ही जाणार आहोत. तो नववा मुद्दा असा आहे, a change of character, state and service. पण तत्पूर्वी आठव्या भागातलं जे मी म्हटलं होतं की एक वचन राहिलेलं आहे, ते पण पूर्ण झालं नव्हतं. योहानाचं पहिले पत्र तीन आठ दहामध्ये ते मी फक्त वाचलं होतं आणि तुम्ही ते घरी वाचा असं तुम्हाला सांगितलं होतं. आता त्याच्या पुढचा भाग आपण घेणार आहोत, जो पुन्हा जन्म पावल्याचा जो दहा घटक आहेत, त्या दहा घटकांमधला हा नववा घटक काय? तो नववा घटक असा आहे, a change of character, state and service. मराठीमध्ये असं आहे, व्यक्तिमत्वात पूर्ण बदल आणि वर्तनात व सेवेत बदल. कशामध्ये बदल? हे जे दिसणं आहे, कशात? व्यक्तिमत्वात, वर्तनात आणि सेवेत. हे बदल आम्हाला नव्या जन्माचं मूल दर्शवतं. पाहूयात आपण गलतीकरांस पत्र त्याचा पाचवा अध्याय आणि त्याच्या एकवीस आणि बावीसाव्या वचनामध्ये. पवित्र आत्म्याचे मार्गदर्शित्व, म्हणजे पवित्र आत्मा जो तुमच्यामध्ये तो काहीतरी मार्गदर्शक दर्शकत्व दाखवतो. एखाद्या रस्त्याने तुम्ही चाललात तर तिथं लिहिलेलं असतं, डावीकडे वळा, इथून पन्नास किलोमीटर पुणे शहर, इथून दीडशे किलोमीटर नगर. मग तुमच्या डोक्यामध्ये की मला एवढं किलोमीटर चालायचं आहे, डावीकडे वळा, वळणावर नागमोडी वळण किंवा धोक्याचे वळण, असे मार्गदर्शक तत्व असतात. मग तुम्ही ट्रॅव्हल करता. तसंच इथं पवित्र आत्म्याचे मार्गदर्शकत्व असं आहे की पवित्र आत्मा तुम्हाला सांगत आहे, मला सांगत आहे, काय सांगत आहे की व्यक्तिमत्वात पूर्ण बदल आणि वर्तनात व सेवेत बदल यासाठी ज्या गोष्टी आहेत त्याची तत्व मार्गदर्शकित्व काय आहे? हेवा. अभ्यास करा. काय हो हेवा म्हणजे? हेवा म्हणजे काय? त्याचं जर नीट पृथक्करण केलं, त्याच्या खोलात जर केलं तर हेवाचा खरा भाग तुलना करणे. तुलना करणे, त्याला दिलं मला नाही दिलं, कशा? हे हेवेचा एक भाग आहे, तिथून हेवे हेवा सुरुवात होते. म्हणून तुलना ही कुरकुरीकडे सुरुवात कुरकुरीपासून होते, तुलनेतून होते. म्हणून ते करू नका. सुरुवात करा की कधीच तुलना तुलना करू नका. जे माझ्या वाटेला आलेलं आहे, प्रभू धन्यवाद, चांगलं असेल धन्यवाद, तुम्हाला तुमच्या नजरेमध्ये वाईट आहे धन्यवाद. म्हणून लक्षात ठेवा, त्या वाईटाचं रूपांतर चांगल्यात कसं करावं हे माझ्या देवाला कळतं, हे तुमच्या देवाला कळतं. योसेफ त्रासामध्ये होता, खड्ड्यात टाकलं होतं, तो खड्डा त्याला पंतप्रधान पदाकडे घेऊन गेला. आजही तुमच्या जीवनामध्ये अनेक खड्डे आहेत काय? आजही तुमच्या जीवनामध्ये अनेक समस्या आहेत काय? पण लक्षात ठेवा, त्या समस्या तुम्हाला बुडवण्यासाठी नव्हे, तुम्हाला पंतप्रधान पद, उच्च पदाकडे घेऊन जाण्यासाठी. म्हणून तुलना करू नका. हेवेचा संबंध तुलनेशी येतो. पुढे जाणार आहोत, दारूबाजी. ते एक जण म्हणतात पवित्र शास्त्रात कुठे लिहिले दारूबाजी? कारण मी ॲडिक्शन काउन्सिलर आहे, गेली पंचवीस वर्ष या या लोकांबरोबर काम के करत आहे, करत आलेलो आहे आणि करत आहे. त्यामुळं पवित्र शास्त्रात मद्यपानाविषयी कितीतरी वचनं लिहिलेली आहेत. जो कोणी असं म्हणेल त्याने यावं, त्याला सांगू शकतो की मद्यपान, दारूबाजी, रंगेलपणा चैनबाजीशी पण येतो. आणि हा जो चैनबाजी शब्द आहे तो उधळ्या पुत्राच्या अध्यायामध्ये तिथे लिहिलेला आहे. उधळ्या पुत्राचा चैनबाजी आणि तो जो चैनबाजी हा शब्द सारखाच आहे. पेत्राने लिहिलेला जो शब्द आहे स्वतःच्या मनाप्रमाणे करणं, तो शब्द ग्रीकमधला आणि हा चैनबाजी हे सिमिलर शब्द आहेत. आणि त्या शब्दाचा संबंध या रंगेलपणाशी पण येतो. आणि हे रंगेलपण आणि अशा इतर गोष्टी विषयी जर माझं वर्तन आणि माझं व्यक्तिमत्व यामध्ये आहे तर खबरदारी, we have to change. मागे यायचं आहे, मला थांबवायचं आहे या त्या गोष्टी, कारण त्या रंगेलपणा देवाला पसंत नाही. हेवा, दारूबाजी, कुठलंही व्यसन, कारण तुमची मानसिकता तशी झालेली आहे. ती मानसिकता बदलण्यासाठी त्याच्यावरती ओव्हरकम करायचंय. ते ओव्हरकम करणं देवाचं वचन सांगतं साक्षीने आणि देवाच्या वचनाने, रक्ताने तुम्ही त्या दुष्टावरती विजय मिळवता. आणि येशूचं रक्त कबूल करा आणि त्या भागाला लावा आणि तो प्रत्येक ॲडिक्शन, प्रत्येक ती सवय येशूच्या रक्ताने तुटली असं डिक्लेअर करा. त्यामुळे याच्यातून आम्हाला सुटका मिळते. कित्येक असे आहेत विश्वासणारे आहेत, पण तंबाखू खाणं, सिगारेट, गुटखा जे तुमच्या देहाला अमंगळ करतं, म्हणून स्वतःला देवाच्या अधीन करा, त्या सैतानाला आडवे व्हा. कधी हा जो रंगेलपणा, इतर गोष्टी याविषयी मी पूर्वी तुम्हाला सांगून ठेवले होते, तेच आत्ताही सांगून ठेवतो की अशी कर्मे करणाऱ्यांना, हालेलुया, मी तर तीनच कर्म सांगितले, यादी जर वाचली तर मोठी आहे वरची, इथे तीनच म्हणतोय पौल, पण मी जी आता वाचते पण वरती मोठी यादी आहे. अशी कर्मे करणाऱ्यांना देवाच्या राज्याचे वतन मिळणार नाही. मग तुम्हाला देवाचं वतन मिळवायचंय का तुमचा नाश करून घ्यायचा आहे? हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. देवाने तुम्हाला चॉईस दिलेली आहे, देवाने तुमच्यावरती स्वातंत्र्य दिलेलं आहे, इच्छा स्वातंत्र्य, आणि जे जेव्हा देव देतो ते काढून घेत नाही. म्हणून तुम्हाला सांग सांगितलंय की देवाच्या राज्याचे वतन मिळणार नाही. आणि बावीसावं वचन, आत्म्याच्या प्रभावाने होणारी फलप्राप्ती प्रीती, आनंद, शांती, सहनशीलता, ममता, चांगुलपणा, विश्वासूपणा, सौम. आणि पुढची मोठी यादी, आत्म्याचं पहिलंच फळ आहे प्रीती, love, L O V E, love, L O V हे सुद्धा नाही समजत. आज तेच अगापे प्रेम देव आमच्यावर करतो आणि यासाठी आम्हाला पाचारण केलेलं आहे, यासाठी आम्हाला बोलावलेलं आहे. आणि म्हणून आत्म्याच्या प्रभावाने होणारी फलप्राप्ती हे आम्ही प्रोड्यूस करावं, हे आमच्यातून उत्पादित व्हावं, ही देवाची इच्छा आहे. अख्खा अध्याय आहे प्रीतीविषयी, म्हणून मी जास्त बोलणार नाही, फार मोठ्या गोष्टी याच्यात. तर यासाठी यामध्ये आमचं व्यक्तिमत्व आहे किंवा नाही, हे जर नसेल तर मी स्वतःला घडवण्यासाठी तयार आहोत का? नसेल तर मला कुठंतरी थांबून याच्यामध्ये साफसूफ करण्यासाठी देवाने हे वचन मला सांगितलेलं आहे, तर त्याचा मी स्वीकार करावा. पुढे जाणार आहोत. पहिले करिंथ, जे मी तुम्हाला म्हटलं ना, अख्खा अध्याय, पहिले करिंथ तेरावा अध्याय वाचूयात. अख्खा अध्याय एका शब्दासाठी लिहिला आहे, L O V E, love, Preeti. काय म्हटलेलं आहे? तर असं म्हटलेलं आहे, प्रेम हे सर्वश्रेष्ठ दान होय. This is a gift. Prem, L O V E. पवित्र शास्त्र सांगतं देव प्रेम आहे, देव प्रीती, गॉड is love.
हे मानवाचं नाही आहे व्यक्तिमत्व, हे व्यक्तिमत्व, हे कॅरेक्टर देवाचं आहे. आणि त्याच्यामध्ये लिहिलं, तुम्ही वाचलं की मनुष्याच्या व देवदूतांच्या जीवांनी बोललो आणि माझ्या ठाई प्रीती नसली तर मी वाजणारी थाळी किंवा झंझणणारी झांज असा आहे. म्हणजे मी देवदूताची भाषा बोलायला लागलो, अन्य भाषा बोलायला लागलो, सर्व काही बोलायला लागलो, पण माझ्या ठाई प्रीती नसली, कॅरेक्टरच नाही आहे, तर मी झंझणणारी झांज आहे. पुढे तो म्हणतो मला संदेश, मी खूप चांगला संदेश दिला, एवढा चांगला संदेश दिला, अनेक लोकांची जीवनं बदलली, मला गुज रहस्य कळायला लागलं, विद्या अवगत झाल्या. एक एक शब्द आहेत पहा, काय विद्या, विद्या हा शब्द आहे, त्या जरी अवगत असल्या, हे पण आम्हाला नाही समजत, मराठी भाषा आहे पहा. विद्या अवगत असल्या आणि डोंगर ढ ढळविता येईल एवढा विश्वास असला, पण माझ्या ठाई प्रीती नसली. एवढंच नव्हे, सोशल वर्क इथं आलं, अन्नदानार्थ मी दानार्पण दिलं, मी सगळं काय दिलं. पुढं असं म्हटलेलं, मी आपले सर्व धन अन्नदानार्थ दिले, काही उपयोग नाही प्रीती नसेल तर. हे कॅरेक्टर सांगतं गॉड is love. आणि देवाचं व्यक्तिमत्व तेव्हा येतं जेव्हा मी त्याच्यामध्ये राहतो. आणि ते व्यक्तिमत्व माझ्या ठाई प्रीती नसली तर मला काहीच लाभ नाही. आता चौथ्या वचनापासून फार महत्वाच्या गोष्टी, सोळा गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. प्रीती म्हणजे काय याच्या एकंदर सोळा गोष्टी आहेत, त्या आहेत का तपासून पाहूया. आणि खोलात नाही जाणार आहे मी, फक्त वाचणार आहे. प्रीती सहनशील आहे. आहे का मी सहनशील? मी सुद्धा मला स्वतः बऱ्याच वेळा मी हाय टेम्पर होतो, अचानक हे असंच घडलं पाहिजे, प्रभू तिथं मला बदलत आहे. मी सहनशील आहे, उपकारशील आहे. म्हणजे त्या प्रीतीच्या ठिकाणी स्वतःला टाका. अनेक वर्ष मी तो शब्द मी सहनशील आहे, मी उपकारशील आहे असं म्हणत गेलो, त्याचे परिणाम आज मला दिसत आहे. म्हणजे प्रेम हे सहनशील आहे, उपकारशील आहे, प्रीती हेवा करीत नाही. गलतीचा अध्याय सुरुवात मी काय केली, तुमच्यामध्ये हेवा, दारूबाजी, रंगेलपणा, त्याच्या अगेन्स्ट, त्याच्या विरोधात काय आहे? प्रीतीचा अभाव. तो व्यक्ती हेवा करतो. समजते? बऱ्याच वेळा तिथं काय म्हटलेलं आहे, प्रीती हेवा करीत नाही. तपासून पहा. मी तुम्ही मला उत्तर देऊ नका, स्वतःला स्वतःचं उत्तर द्या. आणि जर असेल तर म्हणा, प्रभो मला क्षमा कर, माझ्यामधून या गोष्टी घडत आहेत, आज या माझ्यात नको. पुढे जाणार आहात. बढाई करीत नाही. आम्ही मोबाईल घेतलाय, मोबाईलचे नाव पण मला सांगता येत नाही. किती आयफोन, मी त्याच्यापेक्षा भारी अपग्रेड क्वालिटी आलेली, सव्वा लाख. तो म्हटलं मी एक लाख, मी सव्वा लाख. आम्ही बढाई कशासाठी?
धन्यवाद देवाने तुला सव्वा लाख रुपये दिले तो फोन घेण्यासाठी. देवाने तुला दहा हजाराचा फोन दिला, देवा धन्यवाद, तेच काम करतोय. निश्चित त्याच्यामध्ये काय ते फीचर्समध्ये चेंजेस असतील, काय असेल. या सर्व ज्या गोष्टी बडाई मारण्यासाठी नाही, बडाई मारायची आहे आमच्या देवाची मारा. प्रीती फुगत नाही. पुढचं जे कॅरेक्टर आहे, गैरशिस्त वागत नाही. पहा किती कॅरेक्टर आहेत. गैरशिस्त, कित्येक लोकांना शिस्त नसते. कसं, कुठे, केव्हा, काय वागावं, काय बोलावं कळतच नाही. शिस्त, डिसिप्लिन. आणि डिसिप्लिन हा जो शब्द आहे डिसायपल या शब्दापासून आलेला आहे. आणि डिसायपल हा शिष्य याच्यातून आलेला आहे की ज्याला डिसिप्लिन आहे. आर्मीमधला मनुष्य कधीच अनडिसिप्लिन वागणार नाही, कारण तो तसा घडलेला, कित्येक वर्ष तो त्या गोष्टी करत येतो. ज्याच्या ठाई प्रीती नाही तो बेशिस्त वागतो. प्रीती स्वार्थ पाहत नाही, चिडत नाही, अपकार स्मरत नाही, अनितीत आनंद मानित नाही, तर सत्य समागमात आनंद मानते, सर्व काही सहन करते, सर्व काही खरे मानण्यास सिद्ध असते, सर्वांची आशा धरते, सर्वांसंबंधाने धीर धरते. प्रीती कधी खचत नाही. या सोळा गोष्टी खचत नाही, ही सोळावी गोष्ट आहे. मी या सर्व एक्सप्लेन नाही करणार. एक्सप्लेन करायला गेलो ना एकेका शब्दावरती दोन दोन एपिसोड जातील, इतकं रहस्य त्याच्यामध्ये आहे. मला जे सांगायचं आहे, आमचं जे कॅरेक्टर आहे, आमचं जे व्यक्तिमत्व आहे, याच्यातला एक जरी भाग नसेल, मी वाजणारी थाळी झणझणणारी झांज असा आहे. हे तुम्हासाठी नाही, माझ्यासाठी पण आहे. तुम्हाला सांगतो याचा अर्थ नाही पहिल्यांदा माझ्यासाठी आहे, म्हणून मी तुम्हा प्रत्येकासाठी सांगतो. आमच्या व्यक्तिमत्वात पूर्ण बदल या गोष्टींनी. पुढं असं म्हटलेलं आहे, फार महत्वाचं बारा वचन काय लिहिले पहा. हल्ली आपल्याला आरशात अस्पष्ट असे दिसते, परंतु नंतर साक्षात पाहू. आता मला कळते ते अपूर्ण आहे, पण नंतर मला पूर्णपणे ओळखण्यात आले तसे मी पूर्णपणे ओळखीन. हे जे ओळखणं आहे हे व्यक्तिमत्वातला भाग आहे. काय म्हणतो पौल या ठिकाणी, हे जे समजून घ्या, नीट मनन करा या वचनाचं. काय म्हटलेलं या ठिकाणी, हल्ली मला आरशात अस्पष्ट दिसते. माझी जी इमेज आहे ही अस्पष्ट आहे. जेव्हा प्रभू येशू ख्रिस्त येईल तेव्हा मला स्पष्ट दिसेल मी कसा आहे, मी काय बनणार आहे, मला कश मी काय आहे त्याचं. आणि म्हणून मी जे आरशात पाहतो मला साफ, आरसा काय, देवाचं वचन हे आरसा आहे. त्याच्यात मी स्वतःला पाहावं आणि स्वतःला साफसूफ करून घ्यावं. आता मी अपूर्ण आहे, पण नंतर मला पूर्णपणे ओळखण्यात येईल. नंतर, नंतर म्हणजे कधी समजतंय? नंतर ज्यावेळेस मी प्रभूबरोबर जाईल आणि नवे युग नवे आकाश, तिथं माझं जे व्यक्तिमत्व असणार आहे, जी इमेज असणार आहे, ज्यासाठी मला ठेवलेलं आहे ते वेगळं असणार आहे. ते काय हे कोणालाच माहीत नाही, पौलाला पण नाही सम-, समजलेले.
देवाने प्रत्येकासाठी ठेवलेलं आहे. पण त्याचं जे काही गोष्टी आज आम्हाला या ठिकाणी नाही समजत आहे, हरकत नाही आहे. मला तुम्हाला ह्या गोष्टी डोक्यावरून जातील म्हणून मी ह्या गोष्टी खोलात जात नाही आहे. अजून पुढं असं म्हटलेलं आहे, सारांश विश्वास, आशा, प्रीती या सर्वांमध्ये प्रीती श्रेष्ठ आहे, कारण ते देवाचं कॅरेक्टर आहे. गॉड is love, देव प्रीती आहे. आज देव प्रीती आहे, मग माझ्यात ती प्रीती कुठे आहे? सोळा गोष्टी आहेत त्याच्यात, काउंट करा, चौथ्या वचनापासून आठव्या वचनापर्यंत. त्याच्यामध्ये मी स्वतःला तपासावं. पुढे जाणार आहोत. दुसरे तीमथ्य दुसरा अध्याय एकविसावं वचन. कशा संदर्भात आपण पाहत आहोत? नववा जो मुद्दा आहे, व्यक्तिमत्वात पूर्ण बदल आणि वर्तनात व सेवेत बदल, या संदर्भातले ही वचन आपण पाहत आहोत. यास्तव जर कोणी त्यापासून दूर दूर राहून स्वतःला शुद्ध केले तर तो पवित्र केलेले व स्वामीला उपयोगी पडणार पडणारे प्रत्येक चांगल्या कामास तयार केलेले असे मानाचे पात्र होईल. या ठिकाणी तीमथ्याला लिहिताना पौल सांगतोय की यास्तव जर कोणी त्यापासून दूर राहून स्वतःला शुद्ध केले तर, म्हणजे स्वतः आम्ही प्रत्येक जण एक पात्र आहोत, देवाच्या मंदिरातले पात्र आहोत. आणि हे पात्र काय असायला पाहिजे? तो म्हणतो हे शुद्ध. काय म्हटलेलं एकविसाव्या वचनात, यास्तव कोणी त्यापासून दूर राहून स्वतःला शुद्ध केले तर, त्याचं हेडिंग बघा, शुद्ध युद्ध करू नये म्हणून बोध. आणि त्याच्या जर नीट पाहिलं, शिष्यत्वासाठी असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या वरती लिहिलेल्या आहेत. काय आहेत? शब्दयुद्ध करू नये त्याच्यासाठी, म्हणून स्वतःला शुद्ध करण्यासाठी देवाच्या मंदिरात उपयुक्त पात्र. तिथं जर वरचं वचन वाचलं तिथं असं म्हटलेलं आहे, मोठ्या घरात केवळ सोन्याची आणि रुपयाची पात्रे असतात असे नाही, तर लाकडाची व मातीचीही असतात. काहींचा मान होतो आणि काहींचा अपमान होतो. यास्तव, आणि मग म्हटलेले जर कोणी त्यापासून दूर राहून, त्यापासून म्हणजे कोणापासून, ज्या गोष्टी या पात्रात अमंगळ आहेत त्यापासून दूर राहा आणि स्वतःला शुद्ध केले तर पवित्र केलेले व स्वामीला उपयोगी पडणारे असे चांगल्या कामास तयार केलेले मानाचे पात्र होईल. देवाची इच्छा आहे तुम्हाला तो मानाचं पात्र बनवू इच्छितो. प्रश्न हा आहे की मी ते मानाचं पात्र बनण्यासाठी तयार नाहीये. देवाची इच्छा आहे की तुम्ही शुद्ध पात्र बनावं, यासाठी की तुमचा मान व्हावा, देवाच्या मंदिरात उपयुक्त व्हावा. पुढे जाणार आहोत. तीताला पत्र दुसरा अध्याय अकरा आणि चौदा काय म्हटलेलं आहे? ख्रिस्त शिष्या साजेसे हेतू, कारण सर्व मनुष्यास तारण देणारी अशी देवाची कृपा प्रगट झाली आहे.
ती आपल्याला असे शिकवते की धन्य अशा प्राप्तीची म्हणजे थोर देवाचे व आपला तारणारा येशू ख्रिस्त याचे गौरव प्रगट प्रगट होण्याची वाट आपण पाहत आपण अधर्माला व ऐहिक वासनांना वासनाला नाकारून सांप्रत युगाच्या युगात मर्यादेने, नीतीने व धार्मिक वृत्तीने वागावे. त्याने स्वतःला आपल्याकरिता दिले यासाठी की त्याने खंडणी देऊन आपल्याला सर्व अधर्मापासून मुक्त करावे आणि चांगल्या कामात तत्पर करून आपले स्वतःचे लोक असे आपणासाठी शुद्ध करून ठेवावे. म्हणजे या ज्या तीन गोष्टी मागच्या आठवड्यात पण मी तुम्हाला सांगितल्या होत्या की मर्यादेने, नीतीने आणि धार्मिक वृत्तीने वागावे, यासाठी की आपणासाठी तो आम्हाला शुद्ध करून ठेवेल. किंवा आम्हाला शुद्ध करून ठेवेल यासाठी की त्याचं हे पात्र उपयुक्त गोष्टींसाठी वापरात यावं. प्रश्न हा आहे की मी सर्व मनुष्यास तारण देणारी अशी देवाची कृपा प्रगट झाली आहे. ही देवाने कृपा केलेली आहे, पण त्या कृपेचा मी अवमान करतो की स्वीकारतो हा भाग आहे. जर स्वीकारलं तर त्याच्या हातात जर मी पडलं तर देव आम्हाला साफसूफ करून त्याच्या मंदिरातल्या पात्रासाठी उपयुक्त पात्र बनवेल, मानाचं पात्र बनवेल. जो पुढचा मुद्दा आहे, नैसर्गिक जन्म आणि आध्यात्मिक जन्म यांची तुलना करता येत नाही. यामध्ये गर्भधारणा, गर्भ प्रक्रिया आणि प्रत्यक्ष जन्म ही एक निवड आहे. मी आता डायरेक्ट मराठीत वाचतो. एखादी पापी व्यक्ती हे ओळखण्यासाठी पुरेशी मोठी झाली किंवा मोठा होतो आणि जेव्हा तो पश्चाताप करतो आणि सुवार्तेवर विश्वास ठेवतो तेव्हा नैतिक आणि आध्यात्मिक बदल होतो. किंवा जेव्हा ती व्यक्ती मोठी होते, म्हणून पवित्र शास्त्रात जे सांगितलेलं आहे लहानपणी बाप्तिस्मा, अनेक मंडळांमध्ये मला कोणाचा न्याय नाही करायचा, पण जे सत्य आहे मी तुम्हाला सांगतो की मोठी होते आणि पश्चाताप करते तेव्हा. म्हणून मला तुम्हाला सांगायचंय, मोठं झाल्यानंतर तुम्हाला कळतं की पश्चाताप काय, आणि मग तुम्ही बाप्तिस्मा घेता, सुवार्तेवर विश्वास ठेवता. मार्क शुभवर्तमान याचा पहिला अध्याय आणि त्याचं पंधरा वचन. समय पूर्ण झाला आहे व देवाचे राज्य जवळ आले आहे. काय? समय पूर्ण झाला, देवाचे राज्य जवळ आले आहे. पश्चाताप करा व सुवार्तेवर विश्वास ठेवा. हेच मी इथं लिहिलंय. एखादी पापी व्यक्ती हे ओळखण्यासाठी पुरेशी मोठी होते आणि जेव्हा पश्चाताप करतो आणि सुवार्तेवर विश्वास ठेवा ठेवतो तेव्हा नैतिक आणि आध्यात्मिक बदल होतो. इथं नव्या जन्माला सुरुवात होते आणि हे प्रिन्सिपल आहे. इथं आम्ही गडबडतो. दुसरे करिंथ पाचवा अध्याय आणि त्याचं सतरा आणि अठरा वचन काय म्हणतं पहा. जर कोणी ख्रिस्ताच्या ठाई आहे तर तो नवी उत्पत्ती आहे. काय? ख्रिस्ताच्या ठाई आहे.
तर तो नवी उत्पत्ती आहे. म्हणजे काय, जे इथं म्हटलेलं आहे, नैसर्गिक जन्म आणि आध्यात्मिक जन्म यांची तुलना करता येत नाही. नवीन उत्पत्ती आहे. कुणाच्या ठाई? ख्रिस्ताच्या ठाई असेल तर तो नवी उत्पत्ती आहे. जुने होऊन गेले, पहा ते नवे झाले आहे. आणि फार महत्वाचं अठरावं वचन, हे सर्व देवापासून आहे, त्याने आपणाबरोबर तुमचा आमचा समेट ख्रिस्ताद्वारे केला आहे. समजतंय का पहा? त्याने, त्याने म्हणजे कोणी? येशू ख्रिस्ताने तुमचा आणि आमचा समेट, समेट म्हणजे मी आणि पिता विभक्त होतो. ख्रिस्त आल्या कारणाने, वधस्तंभ आल्या कारणाने, आता असं चिन्ह, वधस्तंभ आल्या कारणाने, असं ह्या पहा, वधस्तंभ आल्या कारणाने इकडचा हा मी इकडच्या पित्याच्या कडे समेट झाला वधस्तंभावर, आणि ख्रिस्ताने तो समेट घडवून आणला. आता माझ्यामध्ये तो जुना मनुष्य नाही, नवा मनुष्य आहे. आणि पुढं असं म्हटलेलं आहे, आणि समेटाची ही सेवा आम्हाला दिली. जे आम्ही म्हटलेलं आहे ना नव्या ह्याच्यामध्ये की सेवेत बदल, ती सेवा सुद्धा आम्हाला दिलेली आहे की आता आम्ही अनेकांचा समेट त्या पित्याशी करावा. हे नवीन जन्माचं काम आहे. अनेक जण अजून अंधारात आहेत. त्यांचं रोमकरांस पत्र पहिला अध्याय आणि त्याच्या सोळाव्या वचनात, मला सुवार्तेची लाज वाटत नाही, कारण प्रत्येक विश्वास ठेवणाऱ्याला, कोणाला? प्रत्येक विश्वास ठेवणाऱ्याला ती तारणा प्राप्त तारण प्राप्त्यर्थ देवाचे सामर्थ्य असं आहे. म्हणजे गॉस्पल जे आहे, it is a power, त्याच्या ठाई सामर्थ्य आहे. आणि ते सामर्थ्य ज्यावेळेस तुमच्या आतमधून बाहेर पडतं, अनेकांच्या जीवनामध्ये जे अनेक डोंगर आहेत ते उद्ध्वस्त करतं. It has a power. सुवार्तेमध्ये power आहे, सामर्थ्य आहे. ते सामर्थ्य तुमच्याजवळ आहे आणि आज तेच मला माहीत नाही, म्हणून तुम्ही नवीन उत्पत्ती आहात. आणखीन रोमकरांस पत्र दहावा अध्याय आणि त्याच्या नवव्या आणि दहाव्या वचनात काय पौल म्हणतो पहा, जर तू आपल्या मुखाने येशू प्रभू आहे असे स्वीकारशील. कशाने स्वीकार कशाने होतो? मुखाने. हॅलो, मुखाने स्वीकारशील आणि देवाने त्याला मेलेल्यातून उठविले असा आपल्या अंतःकरणात विश्वास धरशील. स्वीकारणं मुखाने होतं आणि विश्वास धरणं अंतःकरणाने होतं. अंतःकरणात विश्वास धरशील तर तुला तारण प्राप्त होईल. आणि दहावं वचन, नीतिमत्वासाठी विश्वास धरणे अंतःकरणा अंतःकरणाने होते. पाय, नीतिमत्वासाठी विश्वास धरणे हे अंतःकरणाने होते आणि तारणाचा स्वीकार करणे तोंडाने होते.
म्हणून मी तुम्हाला नेहमी म्हणतो, तोंडाने वचन बोला आणि जे दिसतंय ते स्वीकारू नका. तुम्ही जे बोललेलं आहे ते अस्तित्वात येणार आहे, यावरती विश्वास ठेवा. ते आतून येत आहे. समजतंय का? म्हणून मी तुम्हाला नेहमी डिक्लेरेशन, आजही सुरुवातीला मी डिक्लेरेशन केलं की बोला, नुसतं बोलू नका, तर ते आतील जो विश्वास आहे त्याच्याद्वारे बोला. म्हणून येशू ख्रिस्त म्हटला, जर तुम्ही विश्वासाने या डोंगराला इथून उपटून पलीकडे पड असं म्हटलात किंवा समुद्रात टाकला जा, तर तुमच्यासाठी ते घडेल. आज तुमच्या जीवनामध्ये आहेत का डोंगर? बोला. पण बऱ्याच वेळा आम्ही बोलतो होत नाही. त्याचं कारण आहे की आमच्यात कुठंतरी अविश्वास आहे, गोष्ट घडत नाही, तो संमेलन होत नाही. विश्वास तिथं लिहिलेलं आहे, विश्वासाचं त्यांचं संमेलन झालं नाही, ते संमेलन होत नाही म्हणून ते घडत नाही. म्हणून ते बोला, मुखाने बोला. पुढं एफिसकरांस पत्र याचा दुसरा अध्याय आठ आणि नऊ. ते तारण कृपेने विश्वासाच्या द्वारे झाले आणि हे तुमच्या हातून झाले झाले नाही तर हे देवाचे दान आहे. This is again gift. Preeti he gift आहे, तारण हे गिफ्ट आहे. आपण चांगली कर्मे करावे म्हणून ख्रिस्त येशूमध्ये उत्पन्न केलेले असे आपण त्याच्या हातचे काम आहोत. ती कर्मे आपण करावे म्हणून देवाने ती पूर्वी योजून ठेवली. पूर्वी म्हणजे कधी? आकाश आणि पृथ्वीचा जन्म पण झाला नव्हता. नीट वाचा एफिसकरांस पत्र पहिला अध्याय तिसऱ्या वचनात. तेव्हा त्याच्या डोळ्यांनी तुम्हाला आणि मला पाहिलं, यासाठी की त्याचं जे हे कर्म आहे, म्हणून कर्मकांड नाही. मला जे तुम्हाला सांगायचं आहे, कर्म हे की आ, जे चांगलं काम, आणि चांगलं काम काय? येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवणं हे चांगलं काम. आणि त्याद्वारे आमच्या कृतीत, आमच्या आचरणात, आमच्या व्यक्तिमत्वात बदल होतो, हे वचन सांगतं. असं नाही होत. आणि व्यक्तिमत्वात बदल तेव्हा घडतो. देवबाप करो या वचनांच्याद्वारे तुम्हाला आशीर्वादित करो. स्वर्गीय जिवंत देवबाप्पा, आजच्या या वचनांच्याद्वारे आज तू आमची पुन्हा भेट घेतली याबद्दल तुला धन्यवाद देतो प्रभू. आज माझ्या देवबाप्पा व्यक्तिमत्वात पूर्ण बदल आणि वर्तनात व सेवेत बदल याविषयी तू आमच्याशी बोलला. एवढंच नव्हे, नैसर्गिक जन्म आणि आध्यात्मिक जन्म यांची तुलना करता येत नाही. यामध्ये गर्भधारणा, गर्भ प्रक्रिया आणि प्रत्यक्ष जन्म ही एक निवड आहे प्रभू. परंतु जर एखादी व्यक्ती पापी आहे हे ओळखण्यासाठी पुरेशी आहे आणि तो मोठा होतो आणि जेव्हा तो पश्चाताप करतो, सुवार्तेवर विश्वास ठेवतो, तेव्हा नैतिक आणि आध्यात्मिकतेमध्ये त्याचा बदल होतो. माझ्या देवबाप्पा, या दोन मुद्द्यांच्याद्वारे आज तुमची भेट घेतली प्रभू. आमच्यातला जो जुना मनुष्य तो वधस्तंभावर आम्ही दिलेला आहे. प्रभू, तुझं सहाय्य तू आम्हाला केल्यास, या वचनाच्याद्वारे तुमची पुन्हा एकदा कान उघडणी केली, याबद्दल तुला धन्यवाद देत येशू आमचा प्रभू याच्या नावात या सर्व प्रार्थना विनंत्या तुला सादर केल्या म्हणून ऐक पित्या. आमेन, आमेन.